तुम्ही आतापर्यंत अनेक संशोधनं पाहिली असतील, पण आता आम्ही तुम्हाला एक असं संशोधन दाखवणार आहोत की जे फार अनोखं आहे. हे संशोधन आहे थेट अन्नपदार्थाचं आणि ते सुद्धा अन्नपदार्थ 3 वर्ष टिकू शकतील या संदर्भात भाकीत वर्तवण्यात आलंय. पाहूया.
idli, ढोकळा किंवा upma टिकणार 3 वर्ष. अन्नपदार्थांची नासाडी टळणार. नैसर्गिक आपत्ती आणि बचाव कार्यात वरदान. सकाळी केलेले idli, ढोकळा किंवा upma रात्री खाताना नाकं मुरडणाऱ्यांसाठी आता ही नवीन खबर आहे. 1-2 दिवस नाही तर तब्बल 3 वर्षांहून अधिक काळ हे पदार्थ टिकतील आणि त्याच चवीनं ते खाता येतील अशी शास्त्रीय पद्धत मुंबई विद्यापीठाच्या भौतिकशास्त्र विभागाच्या प्रमुख वैशाली बांबोले यांनी शोधून काढली आहे.
तो त्याला आम्ही idli हे सगळे पदार्थ, खाद्यपदार्थ शिजवून मग त्याला आम्ही नीट पॅक करतो. आता ते पॅकेजिंग मटेरियलसुद्धा एका वेगळ्या प्रकार, विशिष्ट प्रकारचं असतं. हे आम्ही पॅकेट तयार केल्यानंतर आम्ही त्याच्यावर क्ष-किरण म्हणजे इलेक्ट्रॉन बीम रेडिएशनचा उपयोग करून मग आम्ही त्याला नॉर्मल रेफ्रिजरेशनमध्ये 3 वर्षापर्यंत सुद्धा टिकवून ठेवू शकतो.
म्हणजे ते ठेवताना शीतपेटीतच ठेवावं लागेल.
नाही, असं काही नाही. नॉर्मल रूम म्हणजे रूम टेम्परेचर किंवा साधं आपला कॉमन रेफ्रिजरेशन ज्याचं -4 वगैरे डिग्रीपर्यंत जातं ते.
ओके, ठीक.
सर्वसामान्य माणसाला वाटेल की idli, ढोकळा किंवा upma ताजा खायचा सोडून 3 वर्षे ठेवून का खायचा? पण या संशोधनाचा उपयोग हा नैसर्गिक आपत्तीत बचाव कार्यादरम्यान लोकांना अन्न देण्यासाठी होऊ शकतो. त्याशिवाय नैसर्गिक आपत्तीच्या काळात लोकांना कुठलं अन्न पुरवावं हा मुख्य प्रश्न असतो. तो प्रश्न सोडवण्यासाठी मुंबई विद्यापीठाच्या भौतिकशास्त्र विभागात संशोधन गेल्या अनेक वर्षांपासून चालू होतं. अखेर संशोधन यशस्वी झालंय. जास्त दिवस टिकणारं अन्न असल्यामुळे त्याचा फायदा अन्नाची नासाडी रोखण्यासाठी होऊ शकणार आहे.
तक तो देखा नहीं है ना, तो फिर वो बोल नहीं सकता है.
अच्छा, अगर लेकर ऐसा मशीन आएगा तो?
अच्छा, अगर देख लेगा तो वेल एंड गुड है, अच्छा रहेगा वो. 3 साल बोले तो एटलीस्ट एक हफ्ता या ऐसा सब रख सकते हैं ना अपन.
संशोधनाचे फायदे: अन्नपदार्थ वाचवण्यासाठी, जास्त काळ टिकवण्यासाठी, नैसर्गिक आपत्ती आणि बचाव कार्यात उपयोगी, अंतराळात जाताना अन्न घेऊन जाण्यासाठी उपयुक्त, परदेशात अन्नपदार्थ घेऊन जाण्यासाठी उपयुक्त. या संशोधनात microbiological, colour, texture, sensory analysis करण्यात आलं असून त्याची पौष्टिक गुणवत्ताही वैज्ञानिकांकडून तपासण्यात आली आहे. त्यामुळे हे संशोधन अत्यंत उपयुक्त आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात या संशोधनाचा उपयोग नक्कीच मोठ्या प्रमाणात होईल. Sumit Sawant, TV9 Marathi, Mumbai.